नमस्कार मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी योजना घेऊन आलेली आहे. ज्या मैत्रिणींना व्यवसाय करायचा आहे किंवा त्यांचा असलेल्या व्यवसायासाठी भांडवल हवं असेल तर त्यांच्यासाठी मी आज खूप महत्त्वाची अशी योजना घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी योजना घेऊन आलेली आहे. या योजनेचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना 2024. मैत्रिणींनो, काय आहे ही योजना आपण बघूयात. महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या नेतृत्वातील व्यवसायांना म्हणजे स्टार्टअप्सना पाठिंबा देण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. ही योजना महाराष्ट्रातील स्टार्टअपसाठीच आणि महाराष्ट्रातील महिलांसाठीच आहे. मैत्रिणींनो, आता आपण या योजनेविषयीचा GR बघूयात. महाराष्ट्र शासनाने याचा GR जाहीर केलेला आहे 9 तारखेला, म्हणजे 9 जुलै 2024ला. तो GR नेमका काय आहे आपण बघूयात. महाराष्ट्र राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना राबवण्याबाबत मान्यता देण्याबाबतचा हा GR आहे. ही संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. हा GR सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या योजनेचे उद्दिष्ट व स्वरूप सांगितलेले आहेत. महाराष्ट्र राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सना पाठबळ देणे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स व नाविन्यपूर्ण संकल्पना असलेल्या स्टार्टअप्सना व्यवसाय वृद्धीसाठी तसेच विस्तार करण्यासाठी एकदाच अर्थसहाय्य करणे, राज्यातील महिला स्टार्टअप्सला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, महिला स्टार्टअप्सच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना देऊन बेरोजगारी कमी करणे. या योजनेतील एकूण तरतुदीच्या 25% इतकी रक्कम शासनाद्वारे विनिर्दिष्ट करण्यात आलेल्या मागासवर्गातील महिला, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गातील महिलांकरता राखीव ठेवण्यात येईल. राज्यातील महिला नेतृत्वातील प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअप्सना त्यांच्या उलाढालीनुसार किमान 1 लाख रुपये ते कमाल 25 लाखापर्यंतचे अर्थसहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. या योजनेतील पात्रता बघूयात. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हा. उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार म्हणजेच Department of Promotion of Industry and Internal Trade यांच्याद्वारे मान्यताप्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स, सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक, सहसंस्थापक यांचा किमान 51% वाटा असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स किमान 1 वर्षापासून कार्यरत असणं सुद्धा आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअपची वार्षिक उलाढाल ही 10 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंतचे असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप यांनी राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपातील आर्थिक लाभ घेतलेला नसावा. सदर योजना राबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी यांना अंमलबजावणी संस्था म्हणून घोषित करण्यात येत आहे. या योजनेची अर्ज प्रक्रिया कशी आहे आपण बघूयात. तर मैत्रिणींनो, या योजनेचा अर्ज करण्याकरता महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या म्हणजेच www.msins.in या अधिकृत संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने निशुल्क अर्ज करता येणार आहे. परत एकदा सांगते, निशुल्क अर्ज करता येणार आहे. कुणालाही पैसे अर्ज करण्यासाठी द्यायचे नाहीयेत.
अर्ज करण्यासाठी कंपनीचा प्रस्ताव, कंपनी नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे MCA किंवा DPIIT मान्यताप्राप्त प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे कंपनीचे तुमच्या आवश्यक असणार आहेत. मैत्रिणींनो, प्राप्त अर्जापैकी आश्वासक म्हणजे प्रॉमिसिंग किंवा नाविन्यपूर्व म्हणजे इनोव्हेटिव्ह व प्रभावी म्हणजे हाय इम्पॅक्ट स्टार्टअप्सला प्राधान्य देण्यात येणार आहे आणि प्राप्त झालेल्या अर्जांपैकी रोजगार निर्मिती करणाऱ्या स्टार्टअप्सला जास्त प्राधान्य, विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मूल्यांकन समिती गठीत करणार आहेत. आपल्या अर्जांच्या निवड प्रक्रियेसाठी समित्या स्थापन करण्यात येणार आहेत. मैत्रिणींनो, त्यामध्ये समित्यांमार्फत प्राप्त अर्जातील निकषांनुसार पात्र ठरणाऱ्या स्टार्टअपचे सादरीकरण सत्र घेण्यात येईल व मूल्यांकन निकषांद्वारे स्टार्टअपची निवड करण्यात येणार आहे. याकरता स्टार्टअप क्षेत्रातील किंवा बँकिंग क्षेत्रातील अग्रगण्य संस्थेच्या सहकार्याने कार्यवाही करण्यात येणार आहे. पात्र ठरणाऱ्या स्टार्टअप्स यांना देय ठरणारी रक्कम अनुदान स्वरूपात उपलब्ध करण्यात येणार आहे. मूल्यांकन समिती त्यांच्या कामकाजाबाबत संनियंत्रण व आढावा समितीला योजनेच्या अंमलबजावणीबाबत वेळोवेळी अहवाल सादर करेल. तर मैत्रिणींनो, हे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. आता हे सगळे पॉईंट्स मला तुम्हाला वाचून दाखवता येणार नाही, तुम्ही हे व्यवस्थित वाचावे आणि या योजनेचा लाभ नक्की घ्यावे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रशिक्षित महिला आहेत, खूप टॅलेंटेड महिला आहेत ज्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. पण बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत माझ्या ज्यांचे शिलाई मशीन, झेरॉक्सचे दुकानं आहेत, अशा बऱ्याचशा मैत्रिणी आहेत ज्यांचे ऑलरेडी व्यवसाय सुरू आहेत, पण त्यांना त्यांचे व्यवसाय एक्सपॅन्ड करायचे आहेत, वाढवायचे आहेत आणि त्यासाठी कुठेतरी त्यांचं फंडिंग, आर्थिक भांडवल कमी पडतं आणि त्यासाठी मैत्रिणींनो ही योजना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची योजना ठरणार आहे. या योजनेचा लाभ माझ्या सगळ्या माता भगिनींनी घ्यावी ही माझी इच्छा. मैत्रिणींनो, ही वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मैत्रिणींनो, या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला इथे दोन ॲरो दिसत आहे बघा, हे दोन ॲरो आहेत, योजनांचे वेगवेगळी माहिती आपल्याला इथे दिसते. तर मैत्रिणींनो, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला हे जे ब्ल्यू कलरचं होमपेज येत आहे जिथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीम असं लिहिलेलं आहे, या पेजवरती येऊन आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. हे बघा, या पद्धतीने इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला हा फॉर्म आपल्यासमोर दिसत आहे. मैत्रिणींनो, हा फॉर्म आपल्याला व्यवस्थित भरायचा आहे. इथे आपल्या स्टार्टअपचं नाव आहे, फाउंडरचं नेम आहे पूर्ण, तुमचा ईमेल आहे, कुठल्या कॅटेगरीमधून तुम्ही हा फॉर्म भरत आहात, तुमचा फोन नंबर, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या स्टार्टअपसाठी 51% पेक्षा जास्त हे लावलेलं आहे का, फंड लावलेला आहे का, तर येस म्हणायचं आहे इथे आपल्याला. तुमच्या टीमची size, startup team size, sector, type of company, registration date, DPIIT number, company website, registered company address, district, city हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. आणि डॉक्युमेंट अटॅच करून हे बघा इथे जाऊन तुम्हाला हे डॉक्युमेंट अटॅच करायचे आहेत. मैत्रिणींनो, इथे how did you hear about us, आमच्याविषयी तुम्हाला कुठून कळालं हे जेव्हा विचारणार आहेत तेव्हा इथे निश्चितपणे यूट्यूब असं तुम्हाला इथे द्यायचं आहे.
आणि जमलं तर यूट्यूब CLOUD MARATHI असं टाकलं तरी चालणार आहे आणि इथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण माहिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वुमन स्टार्टअप स्कीमची. कशी वाटली ही माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.